परभणी शहर प्रभाग 12 मधील नागरिकांनी घेतली महावितरण उपअभियंता यांची भेट. शहरात अनेक दिवसापासून विविध ठिकाणी प्रभाग 12 मध्ये लाईट ये जा करत आहे. एका डीपीवर कमीत कमी 300 ते 400 कनेक्शन दिले आहे, म्हणून डीपीवर फ्यूज टिकत नाही. लाईट नसल्यामुळे मुलांच्या अभ्यासावर परिणाम होत आहे. तसेच गरमीचे दिवस चालू आहेत, लोक गरमीने त्रस्त झाले आहेत. यामुळे आज नागरिकांनी महावितरण उपअभियंता परभणी यांची भेट घेऊन समस्या सांगितल्या. यामध्ये युवा नेते कैलास पतंगे, आमीनभाई खान, मुसाभाई जिम्मेदार, सलीम तांबोळी, गणेश गाडे, हुसेन बाबा, रमेश लोखंडे, आनंद पवार, अमोल कांबळे, शैलेश घोगे, अविनाश सरवदे, संकेत घोगे, अविनाश वाळवंटे, यशपाल सोनकांबळे, सुभाष गायकवाड, जयपाल सोनकांबळे, निलेश नरवाडे, आदित्य पतंगे, महेंद्र खंदारे आदी उपस्थित होते.
बाबर कॉलनी.
कोणती डीपी म्हटलं?
बाबर कॉलनी आणि
बाबर कॉलनी, बाबर कॉलनी DTC.
आणि पंचशील नगर.
आणि पंचशील नगर. आता बडीला सांगू.
ओव्हरलोड एवढा आहे त्याच्यावर.
त्याच्यावर एवढा लोड आहे.
हमेशा सकाळी लाईट जाणार म्हणजे जाणार, 100% गॅरंटी सर. आजची कंडिशन नाही, जवळपास 2 वर्षापासून कंडिशन ती आहे सर त्याच्यामध्ये.
आपण AC साहेबाला आमच्या पंचशील नगरचा नवीन ट्रान्सफॉर्म, बाबर कॉलनीच्या डीपीचं मेंटेनन्स आणि आमचे मित्र सलीम भाऊ तांबोळी नगरसेवक यांनी त्यांच्या वार्ड, त्यांच्या प्रभागातील समस्या त्यांनी मांडलेले आहे. आमचे हुसेन बाबा यांचा अलिबागचा आणि अज्जानगरचा प्रॉब्लेम होता, तो पण सांगितलेला आहे. साहेबांना आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेले आहे. तर ते उत्तरं जर पूर्ण झाले नाहीत, धरणे आंदोलन किंवा आमचं उपोषण 100% आहे.
तथागत नगर का ऐसा कुछ मसला रहा तो सबको एक साथ होने की ज़रूरत है और कुछ ऐसा मसला
डीपी जे पंचशील नगरमध्ये कैलास भाऊनी जी मागणी केलेली आहे, एसी साहेब म्हणले पंचशील नगरला आणि बाबर कॉलनीला एक नवीन डीपी ती मी उपलब्ध करून देतो. त्यांनी त्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि तुमच्या प्रभागातील जे जे समस्या, जे जे काम आहेत ते पूर्ण करण्यात येईल. आम्ही त्यांना विनंती केली, अगर त्यांनी नाही केले तर आम्ही रस्ता
प्रॉब्लेम होत आहे पंचशील नगर व प्रभाग क्रमांक 12मध्ये. त्या प्रॉब्लेमला आज सर्व समाजामार्फत दलित, मुस्लिम व अदर कास्ट यांच्यामार्फत आज AC साहेबाची भेट घेतली आणि लवकरात लवकर जे लाईटचा प्रॉब्लेम आहे, जे लोड डिवाइड करायचा आहे, ते लवकरात लवकर करून नवीन डीपीची मागणी केलेली आहे, ते लवकरात लवकर त्याची.